नमस्कार मित्रांनो, रुद्राक्ष गळ्यात धारण करण्याचे दहा महत्त्वाचे नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला समजून जाईल की रुद्राक्ष हे आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे व आपण त्याला धारण करणे करते वेळेस कोणते दहा नियम पाळले पाहिजेत. रु रुद्राक्ष हे केवळ एक दागिना नसून एक आध्यात्मिक ऊर्जा आहे. त्याचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास आयुष्यात सकारात्मक बदल होतात. वरील दहा नियम पाळल्यास रुद्राक्षाचा पूर्ण लाभ मिळतो आणि त्याचा प्रभाव दीर्घकाळ टिकतो. रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये असेल तर आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आपोआप निर्माण होते, ज्यामुळे आपण योग्य विचार करतो. तसेच आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे बदल घडत असतात, त्यामधून आपल्याला फक्त पॉझिटिव्ह काय आहे ते समजून घेता येतं. कित्येक लोक रोज जप करतात, ज्यामध्ये रुद्राक्ष हा असतोच आणि प्रत्येक देवाला हा रुद्राक्ष आवडतोच. यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप फायदे होतात. रुद्राक्ष हा भगवान शंकरांचा अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली आशीर्वाद मानला जातो. रुद्राक्ष धारण केल्याने मनशांती, आरोग्य, संपत्ती आणि आध्यात्मिक उन्नती होते. मात्र रुद्राक्ष धारण करताना काही नियम पाळणे आवश्यक असते, अन्यथा त्याचा योग्य लाभ मिळत नाही. रुद्राक्ष धारण करताना पाळावयाचे दहा महत्त्वाचे नियम. ते दहा नियम कोणते आहेत ते पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर त्यातला पहिला फायदा आहे रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी शुद्धीकरण करणे. रुद्राक्ष नवीन असल्यास किंवा दुसऱ्या कोणाकडून घेतल्यास प्रथम त्याचे शुद्धीकरण करणे आवश्यक असते. शुद्धीकरणासाठी खालील प्रक्रिया करावी. रुद्राक्ष दूध, गंगाजल किंवा तुळशीपत्र टाकलेल्या पाण्यात काही तास भिजवावा. नंतर गंगाजलाने स्वच्छ करून त्याला केशर किंवा चंदन लावावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करत धारण करावा. दोन. योग्य माळ निवडावी. रुद्राक्ष एकटीच किंवा माळेत बांधून धारण करता येते, मात्र ती माळ योग्य प्रकारे बांधलेली असावी. चांदी, सोने किंवा तांब्याच्या तारेत मणी ओवलेले असावेत. शक्यतो लाल, पिवळ्या किंवा सफेद धाग्यात बांधलेली रुद्राक्ष माळ परिधान करावी. प्लास्टिक किंवा लोखंडाच्या धाग्यात रुद्राक्ष ओवू नये. तीन. रुद्राक्ष नेहमी अंगावर ठेवावी. रुद्राक्ष गळ्यात घातल्यानंतर शक्यतो ती सतत धारण करावी. वारंवार काढून ठेवणे योग्य नाही. जर रात्री झोपताना काढायची असेल तर ती स्वच्छ कपड्यात गुंडाळून देवघरात ठेवावी. रुद्राक्ष शौचालयात नेऊ नये किंवा अस स्वच्छता करताना ती गळ्यातून काढावी.
चार. सात्विक जीवनशैली पाळावी. रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने सात्विक जीवनशैली स्वीकारली पाहिजे. मांसाहार, मद्यपान, तंबाखू सेवन टाळावे. नकारात्मक विचार, क्रोध, लोभ यापासून दूर राहावे. सात्विक आणि शुद्ध आहार घ्यावा. पाच. पवित्रतेची काळजी घ्या. रुद्राक्ष अत्यंत पवित्र असल्यामुळे त्याची स्वच्छता आणि पवित्रता राखणे आवश्यक आहे. रुद्राक्षाला नियमितपणे ताज्या पाण्यात किंवा गंगाजलात धुवावे. तुपाने किंवा तेलाने रुद्राक्ष मालिश करावी, म्हणजे ती टिकेल आणि तुटणार नाही. स्नान करताना ती गळ्यात ठेवता येते, परंतु साबणाचा स्पर्श होणार नाही याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. सहा. योग्य मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष अधिक प्रभावी करण्यासाठी मंत्र जप महत्त्वाचा आहे. रुद्राक्ष धारण करताना ओम नमः शिवाय, ओम ह्रीं नमः मंत्राचा जप करावा. दररोज रुद्राक्षाला स्पर्श करून एकशे आठ वेळा मंत्र जप केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. सात. योग्य प्रकारच्या रुद्राक्षाची निवड करावी. रुद्राक्ष अनेक प्रकारचे असतात आणि प्रत्येकाचे वेगवेगळे फायदे असतात. एकमुखी रुद्राक्ष म्हणजे आत आत्मज्ञान आणि मोक्षप्राप्तीसाठी. पंचमुखी रुद्राक्ष मानसिक स्थिरता आणि शांतीसाठी. सप्तमुखी रुद्राक्ष आरोग्य आणि सप्त समृद्धीसाठी. दशमुखी रुद्राक्ष वाईट शक्तीपासून संरक्षणासाठी. आपल्या गरजेनुसार योग्य रुद्राक्ष निवडावे आणि आध्यात्मिक मार्गदर्शन घेतल्यास अधिक चांगले राहील. आठ. स्त्रियांनी मासिक धर्माच्या काळात रुद्राक्ष धारण अजिबात करू नये. महिलांनी मासिक धर्माच्या काळात रुद्राक्ष धारण न करणे चांगले असते. या काळात ती काढून घे देवघरात ठेवावी. नऊ. मृतदेहाजवळ किंवा अंत्यसंस्कार स्थळी रुद्राक्ष नेऊ नये. रुद्राक्ष अत्यंत पवित्र असते आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. त्यामुळे अंत्यसंस्कार किंवा शोकसभेत रुद्राक्ष अजिबात नेऊ नये. दहा. रुद्राक्ष कोणालाही स्पर्श करू देऊ नये. रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने ती इतर कोणालाही स्पर्श करू देऊ नये, कारण त्यामुळे तिच्या ऊर्जा बदलू शकते. जर कोणी स्पर्श केला तर ती गंगाजलाने धुवून परत धारण करावी. रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे पाहूया, ज्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप जास्त लाभ होतो. मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते.
आर्थिक समृद्धी आणि यश देखील मिळते. ध्यान आणि साधनेसाठी अत्यंत उपयुक्त. वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. तर हे होते फायदे. रुद्राक्ष हे केवळ एक दागिना नसून एक आध्यात्मिक ऊर्जा आहे. त्याचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास आयुष्यात सकारात्मक बदल होतात. वरील दहा नियम पाळल्यास रुद्राक्षाचा पूर्ण लाभ मिळतो आणि त्याचा प्रभाव दीर्घकाळ टिकून राहतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.